नमस्कार, तर आपण येथे पाहतोय सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये लेखी परीक्षा सुधारित अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. तर रिवाइज्ड फायनल आन्सर की आपण येथे पाहणार आहोत. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर या आस्थापनेवरील एकूण दोनशे चाळीस पदाकरिता ही सशस्त्र पोलीस शिपाई भरती होत आहे. यामध्ये जी लेखी परीक्षा आहे ती चार आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे. त्या उमेदवारांच्या काही हरकती आक्षेप होत्या त्या मागवलेल्या होत्या. त्यानुसार प्राप्त हरकती आक्षेप भरती समितीने पडताळणी करून अंतिम उत्तर तालिका ही सहा आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. परंतु पुनश्च प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या हरकती आक्षेपांचा विचार करून सुधारित अंतिम उत्तर तालिका आता प्रसिद्ध झालेली आहे, ती आपण येथे पाहतोय. तर यामध्ये काही प्रश्नांमध्ये उमेदवारांना एक्स्ट्रा गुण मिळालेले आहेत ते आपण येथे पाहणार आहोत. तर आपण इथे बघू शकता question set, question number, answer, त्यानंतर सुधारित उत्तर. तर येथे क्वेश्चन सेट ए मध्ये क्वेश्चन नंबर तेहतीस आणि त्रेपन्न जो आहे तो सर्व उमेदवारांना समान एक गुण देण्यात आला होता. तर त्यामध्ये बदल असा केलाय की अ आणि ड हा पर्याय निवडलेल्या उमेदवारांनाच फक्त एक गुण देण्यात येणार आहे, बाकीच्या उमेदवारांना हा गुण भेटणार नाही. ज्या उमेदवारांनी अ आणि ड हा पर्याय निवडला आहे त्याच उमेदवारांना देण्यात येणार आहे. तर त्यानंतर आपण सेट ए मधील प्रश्न त्रेपन्न बघणार आहोत. त्यामध्ये सर्व उमेदवारांना समान एक गुण देण्यात आला होता. तर यामध्ये सर्व उमेदवारांना समान एक गुण देण्यात येत आहे. तर यात कसलाही बदल केलेला नाहीये, तर बदल फक्त क्वेश्चन नंबर तेहतीस मध्ये केलेला आहे, तो तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर क्वेश्चन सेट बी मध्ये आपण बघू शकता अठ्ठावन्न आणि अठ्ठ्याहत्तर असे दोन क्वेश्चन्स आहेत. त्यामध्ये अठ्ठावन्न क्वेश्चन मध्ये फक्त बदल करण्यात आला आहे. अठ्ठ्याहत्तर हा क्वेश्चन जशास तसा एक मार्क देण्यात आलेला आहे त्याला, तर तो तुम्ही इथे बघू शकता. अठ्ठावन्न हा क्वेश्चन मधील अ व ड हा पर्याय ज्या उमेदवारांनी लिहिला आहे त्यांनाच एक गुण भेटणार आहे. त्यानंतर सेट सी मधील तिसरा आणि त्र्याऐंशीवा प्रश्न आपण पाहतोय. तिसऱ्या प्रश्नामध्ये फक्त सर्व उमेदवारांना समान गुण दिला आहे, यामध्ये कसलाही बदल केलेला नाहीये. पण त्र्याऐंशीव्या ह्या क्वेश्चन मध्ये अ व ड ज्या उमेदवारांनी पर्याय निवडला आहे त्यांना एक गुण दिला आहे. त्यानंतर क्वेश्चन सेट डी आठ आणि अठ्ठावीस असे दोन क्वेश्चन आहेत. त्यामध्ये आठव्या प्रश्नामध्ये अ व ड हा पर्याय निवडलेल्या उमेदवारांना एकच गुण देण्यात आलेला आहे, बाकीच्या पर्यायांना गुण नाही आहे. तर अठ्ठावीस हा प्रश्नाला जशास तसा एक गुण देण्यात आलेला आहे. तर ही सुधारित अंतिम सुधारित उत्तर तालिका आहे, ती तुम्ही बघू शकता. इथे त्यांनी इथे अपडेट केलेला आहे. अगोदर हॅचने दर्शवलं होतं, तर यांनी अ ऑब्लिक ड असे दोन पर्याय दिलेले आहेत. डी आठ क्वेश्चन आठ मधील डी सेट मधील तुम्ही बघू शकता. तर एका पेजवर असे एकूण पन्नास प्रश्न आहेत. त्यानंतर दुसऱ्या पेजवर असे एकूण पन्नास प्रश्न मिळून टोटल शंभर प्रश्न आहेत. तुम्ही इथे बघू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.